घुग्घुस येथील बेलसनी ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या 750 घरांचे बेलसनी गाव आहे, तर 1500 लोकसंख्या आहे. सध्या गाववासियांना दूषित पाणी प्यावे लागत आहे. पाण्याची टाकी मात्र शोभेची वस्तू ठरली आहे. गावातील नागरिकांना दूषित पाणी पुरवठा केला जात असून नदीतून येणारे दूषित पाणी फिल्टर होत नसून गावकऱ्यांना गढूळ पाणी नाईलाजाने प्यावे लागत आहे. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षितपणामुळे गाववासियांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामपंचायतीचे सरपंच गाववासियांच्या जीवाशी खेळत असून नागरिकांच्या आरोग्यावर दूषित पाण्याचा परिणाम होत आहे. दूषित पाणी पिऊन गावकरी आजारी पडत असून याकडे ग्रामपंचायतीचे सरपंच यांनी जातीने तात्काळ लक्ष देऊन नागरिकांच्या समस्या मार्गी लावण्यात याव्या अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
ग्रामपंचायत बेलसनी इथली सदस्य आहे. माझं नाव मंगला बाबाराव झाडे. माझ्या गावामध्ये इतकं पाणी डौळ येते, आरोची सुविधा नाही. नदीला पूर आला तरी पाणी डौळ नळाला डायरेक्ट येते. वालमध्ये किती मच्छर आणि डौर पाणी साचून आहे, तर तेच पाणी गावामध्ये लोकायला जाते. 100 लोकांची वस्ती असून अजिबात गावामध्ये पाण्याची सुविधा नाही. टाकी बांधून आहे, पण टाकीतही डौळ पाणी डायरेक्ट नदीचंच येते. अजिबात कोण्याच पद्धतीची पाण्याविषयी सुविधा नाही. गावातल्या लोकांना बाहेरगावून आरोचं मुरसच्या ग्रामपंचायतमधून आरोचं पाणी आणावं लागते. लोकांना खूप पाण्याविषयी तकलीफ आहे. आणि आमच्या गावामध्ये जर लाईन नसली तर मुरसला किंवा नदीचं पाणी बायाला जाऊन आणावं लागते. बोरिंग किंवा कोण्याच याची सुविधा नाही आहे.
आमच्या गावाला पाण्याची व्यवस्था काहीच नाही आहे. नळ आहे, पण नळ लाईन नसली तर आम्ही नदीवर जाले आम्हाला इलाज नाही आहे पाण्याचा काहीच. आम्हाला मुरसवून प्याचं पाणी आणावे लागते. एखादी कोणी घरी नसलं तरी पण आणाची पंचायत राहते. पण आम्ही का कोणता पर्याय काढायचा ह्याच तुम्हीच काढा आणि तुम्हीच आम्हाला काहीतरी योजना द्या.
मी ग्रामपंचायत सदस्य बेलसनी या वार्ड नंबर 2मध्ये आहे. बेलसनी गावामध्ये आरोची सुविधा नाही, दूषित पाणी प्यावं लागते, नळाचं पाणी खराब येते. या गावामध्ये बोरिंगची सुविधा नाही, लोक आरो नाही, पाणी पूर्ण डायरेक्ट येते, डायरेक्ट प्यावं लागते, लोक बीमार पडते पूर्ण.
आरो नाही.
कशाची सुविधा नाही. किती सांगू सांगू आम्ही थकून गेलो सगळ्यांना, तरी कुणी काही लक्ष देऊन नाही राहिलं. पंचवर्षी पण तसंच होतं. हिचं बचपन केलं लोकांचं तरी हेच पाणी प्यावं लागलं, खराब पाणी. हीच परिस्थिती या बेलसनीची आहे. ती आहे 40 वर्ष झाले टाकीला, ते पण पाणी टाकीची पण सुविधा कोणी धुत नाही, काही नाही, तसंच पाणी प्यावं लागते. डायरेक्ट पाणी वरती जाते, वरतून डायरेक्ट खाली येते, पूर्ण डौल पाणी राहते, दूषित पाणी सगळ्यांना प्यावं लागते.
खूप डौल पाणी राहते.
आणि वॉल पण पूर्ण असं लीक होऊन गेले आहे.
आज आमच्या गावाला नदीतून पाणी येते, डायरेक्ट वालमध्ये येते आणि हे टाक्यात असं आहे की खूप गंदगी आहे, तिथं किडे मुंग्या. तर तिथंच त्याच्याच पाशी एक वाल आहे, त्या वालमध्ये पण तसेच परिस्थिती आहे. तर त्या पाण्याकरतानी आमच्या गावातलं आरोग्य असं बिकट होऊन आहे का सगळेजण बिमार आहे गावामध्ये. त्याकरतानी आमच्या गावाची दक्षता घ्यावी. आम्ही ग्रामपंचायतला 10 वेळा विनंती केली का तुम्ही ह्या कामावर लक्ष द्यावा, तरी पण एकही सदस्य आणि एकही मेंबर ह्या कामाकडे लक्ष देऊन नाही राहिले आणि आरोग्य लोकांचं धोक्यात आहे.